लोकसभेत माझा पहिला आवाज हा शेतकऱ्यांसाठी आणि आरक्षणासाठी असेल, अशी ग्वाही खासदार प्रणिती शिंदे यांनी दिली आहे.
खासदार प्रणिती शिंदे यांनी शासकीय अधिकाऱ्यांसोबत गावभेट दौरा आयोजित केला असून नुकताच त्यांनी पंढरपूर तालुक्यातील कासेगाव, खर्डी, गादेगाव या गावांचा दौरा केला. यावेळी त्यांनी विविध समस्यांचा आढावा घेतला, तसंच आघाडीच्या कार्यकर्त्यांचे त्यांनी आभार देखील मानले. कासेगाव, खर्डी, गादेगाव गावातील ग्रामस्थांनी MSCB, शासकीय दाखले, शेतीसाठी कॅनॉलचं पाणी, आरोग्य, रस्ते, दुधाला दर यासारख्या समस्या मांडल्या. यावेळी शासकीय अधिकाऱ्यांना त्या समस्या सोडवण्याचे आदेश खासदार प्रणिती शिंदे यांनी दिले आणि काही समस्या शासन दरबारी मांडून सोडवणार असल्याचं त्यांनी सांगितलं. या गावभेट दौऱ्यात युवा नेते भगीरथ भालके, जिल्हा कार्याध्यक्ष ॲडव्होकेट नंदकुमार पवार, ज्येष्ठ नेते प्रकाश पाटील, नागेश पाटे, मनोज अलगुलवार यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते सहभागी झाले होते. दरम्यान यावेळी संवाद साधताना खासदार प्रणिती शिंदे यांनी लोकसभेत आपला पहिला आवाज हा शेतकऱ्यांचा आणि आरक्षणाचा राहील अशी ग्वाही ग्रामस्थांना दिली.